आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
गणपती पाठोपाठ ज्येष्ठा गौरीचे वाजत गाजत आगमन. आली आली गौराई सोन्या रुपयाच्या पावलानं, आली आली गौराई धनधान्याच्या पावलानं. ग्रामीण भागात गणपती पाठोपाठ आज पारंपरिक पद्धतीनं वाजत गाजत ज्येष्ठा गौरीचं उत्साहात स्वागत झालं. गणरायाच्या पाठोपाठ येणारा गौरी पूजन हा महत्वाचा सण महिलांनी घराघरातून मोठ्या भक्तिभावानं मंगलमय वातावरणात गौराईचं स्वागत करत साजरा केला. लहान चिमुकल्यांसह तरुणी तसेच वयोवृद्ध महिलांनी विविध वेशभूषा तसेच दागिन्यांनी साज शृंगार केला होता. गावातील चौकामध्ये मोकळ्या जागेत सर्व महिलांनी एकत्र येत झिम्मा फुगडीचा खेळ खेळला. उत्साह व मांगल्याचा हा सण अत्यंत भक्तिभावाने प्रत्येकाच्या घरोघरी साजरा होत आहे. प्रत्येक तरुण तरुणी तसेच घरातील सर्व मंडळींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
चॅनेल आमचं चॅनेल.